कांदा भाकर खाऊन शेतकऱ्यांचे साक्री तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन, प्रशासनाला दिले विविध मागण्यांचे निवेदन. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने साक्री तहसील कार्यालयासमोर सरकारने कांदा दरवाढ करावी यासाठी मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता कांदा भाकर खाऊन ठिय्या आंदोलन करण्यात आले. तत्पूर्वी शासकीय विश्रामगृह येथे सर्व शेतकरी एकवटले होते. त्यानंतर सर्व शेतकरी बंधू भगिनी साक्री तहसील कार्यालयाच्या प्रांगणात दाखल झाले. शेतकऱ्यांच्या हातात कांद्याने भरलेली डालकी तर गळ्यात घातलेल्या कांद्याच्या माळा सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या. या आंदोलनाला विविध संघटनांनी देखील पाठिंबा दिला. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या वतीने तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की सध्या राज्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याचे बाजारभाव अतिशय घसरलेले असून शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघत नाही. खते, औषधे, बियाणे, मजुरी, वाहतूक इत्यादी सर्व बाबींवर प्रचंड खर्च करून देखील कांद्याचे दर अत्यंत कमी असल्यामुळे शेतकरी वर्गावर मोठे आर्थिक संकट ओढवले आहे. यामुळे सर्व शेतकरी वर्गामध्ये तीव्र नाराजी उमटली आहे. शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घेणे आवश्यक असून कांद्याचे भाव वाढीसाठी सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा. नाफेड व एन सी सी एफचा कांदा बाजारात किंवा अनेक शहरांमध्ये विक्रीसाठी आणू नये. शेतकऱ्यांच्या झालेल्या मागच्या दिवसांच्या तोट्याची आर्थिक भरपाई म्हणून पंधराशे रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर करावे. राज्याने केंद्राला सांगून बांगलादेश व इतर देशांसोबत चर्चा करून निर्यात सुरळीत करावी, अशा मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहे. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलनाचा मार्ग अवलंबण्यात येईल, असा इशाराही या शेतकऱ्यांनी दिला आहे. निवेदन देताना धुळे जिल्हा अध्यक्ष संजय भदाणे, धुळे जिल्हा युवक अध्यक्ष गंगाधर शिंदे, धुळे जिल्हा महिला अध्यक्ष सुरेखाताई पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख युवराज काकुस्ते, अनिल भामरे, साक्री तालुका अध्यक्ष संजय बच्छाव, उपाध्यक्ष अविनाश खैरनार, एनझेड देवरे, धनंजय देसले, शरद खैरनार, महेश देसले, नितीन खैरनार यांसह पुष्पा घरटे, लताबाई बोरसे, सरलाबाई अहिरराव, सुवर्णा बोरसे, सुरेखा बोरसे, मंगल अहिरराव, ललिता अहिरराव, सीमाबाई अहिरराव, मीनाबाई अहिरराव, शैला अहिरराव आदी महिला भगिनी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Sakri.
Yeah.